मित्रांनो नमस्कार. तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आलात आणि तुम्हाला अस्सल नॉनव्हेज जेवण करायचं असेल घरगुती मसाल्यामध्ये, तर ते कुठे करायची याची माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये घेऊ. आपण सध्या कॅनॉट परिसरातील हॉटेल सावजी किचनमध्ये आलो आहोत आणि आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू आणि या ठिकाणी कुठले कुठले खाद्यपदार्थ आहेत, कुठल्या थाळ्या आहेत ते थोडक्यात जाणू. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार, राम राम.
आपला परिचय द्या.
मी नंदराज काकड. माझं रेस्टॉरंट आहे छत्रपती संभाजीनगर, one of the richest area Connaught प्लेसमध्ये. Unique असा काळा रस्सा आणि लाल रस्सा आणलेला आहे, जो स्वतःचा होममेड घरगुती मसाल्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये आपण शेतकरी चिकन थाळी चालू केलेली आहे. याच्यामध्ये चिकन मसाला असतो, ज्यामध्ये 2 पीस असतात किंवा लेग पीस असतो. मटन फ्राय असतं, चिकन फ्राय असतं की जे तुपामध्ये मारत असतो आपण. अंडा मसाला असतो, सूप असतं, बाजरी चपाती, राईस सर्व अनलिमिटेड असतं. ही आहे शेतकरी व्हेज थाळी. असं म्हणतात की नॉनव्हेजच्या हॉटेलमध्ये व्हेज व्यवस्थित भेटत नाही. तुम्ही माझ्याकडे येऊन टेस्ट करा, तुम्हाला जर नाही आवडलं तर त्याच्यात मी गॅरंटी सोडतो. याच्यामध्ये मी तुम्हाला शेवगा फ्राय देतो. हा युनिक आहे सर, एकदम युनिक आहे. शेवगा माझ्याकडे सगळ्यात जास्त चालतो बरं. बैंगन मसाला आहे, काजू पनीर मसाला आहे, राईस आहे, बाजरी चपाती, ज्वारी सर्व याच्यात अनलिमिटेड मिळेल तुम्हाला. हे आहे चिकन फ्राय, जे की एकदम युनिक आहे, एकदम टेस्ट करून बघा. हे आहे मेथी मटन फ्राय आणि चिकन मेथी लपेटा, एकदम युनिक आहे. नवीन कन्सेप्ट सुरू केला आहे मी, याला अप्रतिम उत्तम प्रतिसाद भेटलेला आहे. हा आहे माझ्याकडे 100% गावरान चिकन मसाला. 100 कॉस्ट जास्त आहे पण नो कॉम्प्रोमाइज. 90% नाही की 100% गावरान मिळतं. हे मी बीडकेहून आणत असतो. 350 रुपये प्लेट आहे, कॉस्टली आहे, मला ॲग्रीच आहे. याच्यामध्ये मटन फुल हंडी आहे. हे एकदा येऊन नक्की टेस्ट करा, तुम्हाला लागेल तशी ॲज पर your choice. म्हणजे लो स्पाइस 0 मिरचीपासून ते एकदम स्पायसीपर्यंत मिळेल. जशी तुम्हाला लागेल तुम्ही फक्त ऑर्डर देताना सांगायचं. चिकन हाफ हंडी आहे, शेतकरी मटन थाळी आहे, एकदा नक्कीच ट्राय करा. आणि सोबत आहे याचा गार्लिक राईस. चिकन थाळी जी आहे शेतकरी 390 रुपयाला आहे. पीसेस सोडून याच्यामध्ये सर्व अनलिमिटेड राहील. त्याच्यानंतर व्हेज थाळी आहे, शेतकरी व्हेज थाळी. व्हेज थाळी पण आहे 250 रुपयाला आहे. ही शेतकरी व्हेज थाळी ही 350ला आहे. चिकन थाळी पण आहे ती 310ला आहे. पीसेस सोडून त्याच्यात पण सर्व अनलिमिटेड असतं. मी प्रॉपर देतो म्हणून प्राईस पण माझ्याकडे थोडं जास्तच आहे. मटन थाळी आहे, शेतकरी मटन थाळी ही 440 रुपयाला आहे. एक मटन थाळी आहे ती 360 रुपयाला आहे. मटन फुल अंडी आहे काळ्यामध्ये 1100 रुपयाला आहे, लालमध्ये 1050 रुपयाला आहे. चिकन हाफ अंडी आहे 460 रुपयाला आहे. गावठी चिकन पण आहे. गावठी चिकनची फुल हंडी जी आहे माझ्याकडे 1390 रुपयाला आहे, थोडी कॉस्टली आहे. अंडा आमलेट आहे, अंडा भुर्जी आहे, चिकन मसाला आहे. हे गावठी चिकन 350 रुपयाला आहे. 100% गावरान असतं ना. मी म्हणजे कस्टमर माझ्याकडे मोस्ट ऑफ पूर्ण ॲडव्होकेट बेस आहे गावठी चिकनसाठी. 100% गावरान मिळतं. फोन लावून सांगतात सर आम्ही आज येणार आहे, 8 जण आहे, 10 जण आहे, तुम्ही आज गावरान अवेलेबल करा. मटन फ्राय आहे 220 रुपयाला आहे. हे आहे मेथी चिकन लपेटा, हा तुम्हाला त्याच रेटमध्ये मिळणार. नवीन आहे, अजून एक्सपेरिमेंट चालू आहे. सो मेथी मटन घ्या, मेथी हंडी घ्या, तुम्हाला त्याच रेटमध्ये मिळेल. नंतर जे काय असेल ते प्रतिसाद भेटल्यानंतर आपण त्याची प्राईस वाढवणार.
सर्वाधिक कुठल्या थाळीला प्रतिसाद मिळतो आपला?
शेतकरी थाळी सगळ्यात जास्त चालते माझ्याकडे, शेतकरी मटण आणि चिकन.
बरं
गावरान रेट जास्त असल्यामुळे गावरान थोडी मोस्ट ऑफ कमी चालते, पण गावरानला ॲडव्होकेट बेस सगळ्यात जास्त ॲडव्होकेटच आहेत माझ्याकडे, डॉक्टर आणि ॲडव्होकेट गावरान तेच खातात. बाकी रेट जास्त असल्यामुळे पण शेतकरी थाळी सगळ्यात जास्त माझ्याकडे चालते आणि परवडते पण, कारण की तेवढं आपण देतो सर, तेवढं मेंटेन.
बरं. आपल्या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
सविस्तर पत्ता आहे कॅनॉट प्लेस, कैलास आर्केडमध्ये, कॅनॉट प्लेस बँक ऑफ बडोदाच्या ऑपोजिटला, VIP मराठाच्या शेजारी आहे सावजी किचन म्हणून. सिडकोमधून थोडं सर्व्हिस रोडनं आता कॅनॉट प्लेस लागतो, म्हणजे बँक ऑफ बडोदाच्या ऑपोजिटला आपलं.
तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोरसुद्धा दिला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हॉटेलची वेळ साधारण 11 ते रात्री 11:30पर्यंत असते.
11 ते 8.
तुम्ही या ठिकाणी येऊन जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. फॅमिलीसह इथे जर आलात तर खात्रीशीर जेवण तर मिळणारच, परंतु इथे चांगलं वातावरणसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत इथे खवय्ये नियमित येतात आणि या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेतात. शेतकरी पुत्र आहेत, त्यांनी हे हॉटेल सुरू केलं आहे. स्वतः मसाले तयार करतात आणि सावजी मसाल्यामध्येच हा सर्व स्वयंपाक तयार केला जातो. तर या ठिकाणी या, जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.